नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. नको मित्रांनो, आज दिनांक 26/12/2023ला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती जातलाल, आवक 4259 क्विंटल, कमीत कमी दर 9002, जास्तीत जास्त दर 9756 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. अक्कलकोट बाजार समिती जातलाल, आवक 866 क्विंटल, कमीत कमी दर 8900, जास्तीत जास्त दर 9761 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात गज्जर, आवक 420 क्विंटल, कमीत कमी दर 8800, जास्तीत जास्त दर 9381 आणि सर्वसाधारण दर 9091 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जातलाल, आवक 105 क्विंटल, कमीत कमी दर 8700, जास्तीत जास्त दर 9360 आणि सर्वसाधारण दर 9030 रुपये प्रति क्विंटल. परतूर बाजार समिती जातलाल, आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 8700, जास्तीत जास्त दर 9100 आणि सर्वसाधारण दर 8951 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 26/12/2023ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर वरीलप्रमाणे आहे. लातूर बाजार समिती कमीत कमी दर 9002, जास्तीत जास्त दर 9756 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती कमीत कमी दर 8700, जास्तीत जास्त दर 9360 आणि सर्वसाधारण दर 9030 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 9011 आणि सर्वसाधारण दर 8883 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती कमीत कमी दर 8400, जास्तीत जास्त दर 9380 आणि सर्वसाधारण दर 8850 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 8505 आणि सर्वसाधारण दर 8252 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 8001 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 9240 आणि सर्वसाधारण दर 8211 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती आवक 671 क्विंटल, कमीत कमी दर 7430, जास्तीत जास्त दर 9691 आणि सर्वसाधारण दर 8802 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 9812 आणि सर्वसाधारण दर 9150 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 9880 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 22/12/2023ला एकूण आवक होती 6199 क्विंटल आणि आज दिनांक 26/12/2023ला एकूण आवक आहे 15,669 क्विंटल, म्हणजे एकूण 9470 क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 22/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,111 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 26/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9500 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 2611 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.